नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
सुप्रीम कोर्टाने वर्गीकरण तर मान्य केलं, पण त्या वर्गीकरणाबरोबरच सुप्रीम कोर्टाने तिथे आणखीन असताना एक मान्य केलं, ते म्हणजे क्रीमी लेअर मान्य केलं. क्रीमी लेअर मान्य करत असताना या क्रीमी लेअरचं आधार काय राहणार याच्यावरती सुद्धा असताना त्यांनी भाष्य केलं. ते भाष्य करत असताना सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की एका कुटुंबातल्या व्यक्तीने जर आरक्षण घेतलं असेल तर ते अख्खं कुटुंब लाभार्थी झालं, क्रीमी लेअर झालं आणि ते क्रीमी लेअर झाल्यामुळे त्याला यापुढचं आरक्षण मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात माझ्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा फायदा घेतला असेल तर त्याला यापुढे आरक्षणाच्या यादीमध्ये राहता येणार नाही, म्हणजे त्याला या आरक्षणातून किकआउट केलंय अशी असणारी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी असं म्हणते की सुप्रीम कोर्टाला हा निर्णय घेता येतो का, त्यांच्या कक्षेमध्ये बसतो का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूस आपण आज बघितलं तर भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, NCP असेल, दोन्ही सेना असेल, आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्या ठिकाणी मान्य करू आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली. कमिटी स्थापन करण्यात आली. उद्याचा असताना अहवाल येईल, उद्याचा अहवाल आला तर अंमलबजावणी सुरुवात होईल. म्हणजे ज्या कुटुंबामध्ये एकाने लाभ घेतला असेल तर उद्याच्या आरक्षणापासून तो मुकला अशी असणारी परिस्थिती आहे. ज्यांना ज्यांना मान्य आहे हा निर्णय त्यांनी असताना हात वरती करा. तुमच्याकडे आता मार्ग राहिलेला नाही, तुमच्या पुढे आता मार्ग राहिलेला नाही, कारण का सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय काँग्रेसपासून ते बीजेपी पर्यंत लागू करण्याचा त्यांनी चंग मानलाय. लागू करणार म्हणजे काय करणार की तुम्हाला किकआउट करणार.
आरक्षणाच्या यादीमधनं तुम्हाला असं किकआउट केलं जातं. ज्यांना मान्य असेल त्यांनी बीजेपीला मतदान घ्यावं, काँग्रेस आघाडीला मतदान. ज्याला मान्य नसेल त्यांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान द्यावं. नुसतं मतदान द्यायचं नाहीये, नुसतं मतदान द्यायचं नाहीये, तर आपल्याला असणारा आमदार निवडून आणला पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या. आणि आमदार निवडून आणायचं असेल तर इथे शाहू फुले आंबेडकर मतदार जो आहे त्याचं एक मत, त्याच्याबरोबर त्यांनी अजून एक मत त्या ठिकाणी आणलं पाहिजे. आता ती एक मत आपल्या बायकोचं नाही, ती एक मत आपल्या भावाचं नाही, ती एक मत आपल्या असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरी मानणारा नाही, तर एक मत असं असलं पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला विजय आणता येईल. एक मत असं पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला विजय आणता येईल. आणि उद्याचं असणारं हे आरक्षण आपल्याला थांबवतं. राहुल गांधी तुम्हाला असणारा चुतिया बनवतो एवढं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, त्याच्याशिवाय दुसरा शब्द माझ्याकडे नाही. कारण का मागच्या लोकसभेमध्ये संविधान बदलणार एका बाजूला आणि संविधान वाचवणार असे एका बाजूला. या देशामधला जो लोकशाही प्रेमी आहे, या देशामधला जो लोकशाही प्रेमी आणि संविधानवादी आहे, या दोघांनी बीजेपीला एवढं लथाडलं की त्यांना असं सांगितलं की तुम्ही संविधान बदलणार असाल तर आम्ही तुम्हालाच बदलल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा त्यांनी त्या ठिकाणी दिला. त्याच्यामुळे मोदी आपण असं बघत असाल की प्रत्येक सभेमध्ये संविधान घेतो, डोक्याला लावतो आणि म्हणतो हे माझं बायबल आहे, मी याच्याप्रमाणे त्या ठिकाणी चालणार. मान्य आहे? संविधानाचा आणि लोकशाहीचा सार्वत्रिक इश्यू.
सार्वत्रिक इश्यू, परंतु आरक्षण हा फक्त ज्यांना आरक्षण मिळतं त्यांच्यापुरताच मर्यादित. ज्यांना आरक्षण मिळतंय त्यांना आरक्षणातून मान आणि सन्मान आणि या व्यवस्थेचा भाग होणं हा अधिकार मिळतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.